त्यांच्या एक रीलचा एक व्हिडिओ आपल्याला सध्या व्हायरल होताना दिसत आहे.
ही आमच्यासाठी दुर्दैवी बाब आहे की खासदारसारख्या मोठ्या पदावरती असलेल्या लोकप्रतिनिधींनी असं वर्तन करावं आणि विशेषतः यापूर्वी पण 2-3 वर्षापासून शांतापुराचा फटका आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यावासियांना बसतो आहे. प्रत्येक वेळेस मी प्रत्यक्ष त्या स्थानावरती जाऊन, काही वेळा बोटीनी जाऊन अनेक वेळा लोकांना धाडस देण्याची हिंमत देण्याचं काम मी केलं आणि या विरोधात उलट्या पद्धतीने अशा पूर परिस्थितीमध्ये स्टंटबाजी करणं हे एका खासदाराला सारख्या लोकप्रतिनिधीला शोभत नाही आपण ठरलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेधही करतो आणि देवाचरणी प्रार्थनाही करतो की त्यांना सद्बुद्धी देवो. अशा प्रसंगी लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना धीर देणं, त्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी प्रशासनाला जागं करणं आणि प्रशासनाला सुद्धा मदत करणं आणि ह्या बाबतीत दोघांच्याही कोऑर्डिनेशननी काम करणं असं अपेक्षित असतं. अशा वेळेस असं वर्तन हे निश्चितच आमच्यासाठी दुर्दैवी आहे, दुःखद आहे.